कथेचं नाव राग. इसनुमा जागा झालता तवा आड्यावरचं आणि वरल्या डोंगरांच्या बेटावरलं कावळं नुकतंच करकरालतं. उतानी एक हात उशाला घेऊन इसनुमा मगा ठावनं कसल्या तरी तंद्रीत तसाच पडून होता. त्याच्या उघड्या डोळ्यासनी चिमणीच्या अंधूक तांबूस उजेडात वरच्या धुरकाटलेल्या तुळ्या आणि त्यावर कात्यानं बांधत गेलेल्या मेसकाटीच्या काट्या दिसत होत्या. ज्या गोष्टीनंच त्याला येरवाळीच जाग आली त्यातच तो उशीरपासनं गुंतलेला. रोजचा काम कटाळा इसरून मनाला हुशारी आल्यागत झालतं. त्याच हुशारीत तो हातरुणातनं उठून बसला. चुलीकडे वळून बघितलं तर मगापासनं चुलीमोहरं राखुंडी लावत बसलेली हौसा आता चुलीतली राख मागं वळीत होती. तसाच उठून अंगावरचं घोंगडं दांडीवर टाकलं आणि घडी घालून बुडचं हातरून एकावर एक घोंगड्यावर टाकलं. तोंडावरनं हात फिरवीत चुलीसमोर पाठ करून बसला. तसं मागं वडलेल्या राखत तोंडातली राखुंडीची गुळणी थुकत हौसा बोलली, का व आज येरवाळीच उठलायसा? उशीरपासनं जागाच हाय. एकदाच जाग गावल्यावर डोळा लागतोय वय भगाडताना, इसनुमा म्हणाला. खांडावरली भाजलेली राखुंडी हातात घेऊन पुढं करत हौसा बोलली, व्हय तर कशी लागल? लेकाच्या वडीनं रातभर डोळा मिटाय नसल तुमचा. हात मोहरं करा, हे घ्या राखुंडी. हौसाच्या हातातली राखुंडी घेत मागं जळत आलेल्या लाकडाला मोहरं सरकत इसनुमा जरा हसतच म्हणाला, तू म्हणतीस ते काय खोटं नाही बघ. आपलं पोर आज एवढ्या महिन्यानं येणार म्हटल्यावर जीवाला कसं नव्यागत वाटालंय. हौसानं तवर पाण्याचं डिचकं चुलीवर ठेवलं. बरं आवरा लवकर, चूळ भरून मोकळं व्हा जावा. व्हय व्हय, मला बी वैरणीच्या चार पेंड्या घेऊन यायला हवं लवकर. असं बोलतच इसनुमा हातातली राखुंडी लावत आलो म्हणून गोट्याकडं निघून गेला. बाहेर किराण पडायच्या अगोदरचा पांढरा धोट उजेड पडलेला. इसनुमा जसं खोपड्यातल्या पेंड्यासनी हात घालायचा तसं म्हसरांच्या गळ्यातल्या घाटीचा आवाज गोठ्याभर घुमायचा. गल्लीतल्या अर्ध्या अधिक घरांची मोहरं केलेली दारं आता उघडी झाली होती. हौसानं चुलीपासनं मोहरल्या दारापतूर सगळं घर लोटून काढलं आणि खोपड्यातला खराटा उचलला. कवळ्यातनं पिंजार गोठ्याकडं न्यायच्या वक्ताला दारामोहरं कुठं कुठं पिंजराच्या काड्या पडलेल्या. तिनं त्या खराट्यानं एका बगलला करून तसाच पिंजराच्या काड्यांचा तो ढीग गोट्यात जाऊन म्हसरांच्या पुढ्यात टाकला. चुलीचा जाळ बराच मागं आलेला. चुलीवरच्या डेचक्यात हात घालून तिनं बाहेर हाक दिली, अव पाणी तापलं या, चूळ भरून घ्या या.
गरम पाण्यानं इसनुमानं चूळ भरून तोंडावरनं हात फिरवला अन आत येऊन दांडीवरल्या वाकळच्या कोण्यानंच तोंड पुसलं. हौसानं बाहेरच्या सोप्यात चहाचा कप आणून दिला. एवढ्या येरवाळी दैवाराचं वैरण कापण्यापरीस आणि जराशान जावा की. हौसाच्या हातातला चहाचा कप घेऊन इसनुमा तोंडाला लावत बोलला, अगं खुळी का काय तू? आज एक लवकर चाललोय म्हणून असं म्हणतीस. मग आता मोहरं सुगीच्या दिशात कसं करायचं म्हणतीस? कुठलं काय, तू तुझं जेवणा बिवणाचं आवरून ठेव लवकर. मी बी जाऊन लगेच परतणार हाय. शेताकडं आणि जाऊन दुपारच्याला घराकडं यायला हवं. सांच्या पारापतूर पोर पोराबाळासनी घेऊन येणार आणि आम्ही घरात नसणार असं व्हायला न ग. बरं बरं, या जावा जावा लवकर, असं म्हणून हौसा आत गेली. इसनुमानं देवळीतलं खुरपं काढलं, चोळाय दगड घेतला, पण आणि काय मनात आलं तसाच होत्याला जागेला ठेवला. खुट्टीला अडकलेली दोरी घेतली आणि गडबडीनं तो बाहेर पडला. डोंगराच्या वाटेला दोन पावलं चालायला मागणं लांबनच केरबानं हळी मारली. अगा इसनुमा, थांब, मी बी वर पठारलाच येणार आहे. तसा इसनुमा जागेलाच थांबला. अरे चल लवकर, मला परतायला हवं लगेच, इसनुमा म्हणाला. का गा, एवढी काय गडबड? पोर यायचं हाय सांच्या परे, तवा म्हटलं आवरून घेऊया याक याक काम, म्हणजे आपलं सांजला रिकामा, इसनुमा बोलला. बोल बोलतच दोघं बी चालायला लागली. कोण अंदू येणार आहे वय? बऱ्याच दिवसानं गावाची आठवण झाली म्हणायची. पर गड्यानं मुंबईला राहून काहीतरी केलं म्हणनास, बायका पोरं तरी सुखात, केरबा म्हणाला. वय हाय म्हणायचं सगळ्याच्या आशीर्वादानं बरं. विचार करून बोलल्यागत जरा दमानच केरबा बोलायला लागला. खरं इसनुमा, सगळं बरं हाय म्हणतोस, पर तुमचं कसं काय गा? केरबा, आमचं आणि सुख या परास काय वेगळं हाय, इसनुमा खाली बघत म्हणाला. इसनुमा, तसं नव्हं, आत्तापतूर शेताढोराचं काम बघितलासा, इथनं मोहरं तरी सून नातवंडाचं सुख मिळाय ना ग. आता या म्हातार वयात असली कामं करायचं दिस आहेत वय तुमचं? पोरा म्हणतोयास ते समद खरं आहे, पर त्याची तिकडं नोकरी, एवढ्या लांब राहायचं म्हणजे जवळ आपली माणसं असली की बरं असतंय. आणि तू म्हणतोस ते पोरा बरोबर आहे. ह्या टायमाला पोरगा आला की सुगीच्या कामावाट सुनला ठेवूनच घेणार आहे बघ.
माप धडपडता, खरं ही कामं आता दोघांनी झेपण्यासारखी नाही राहिली. तवा तेवढाच कामाला बी हातभार लागल आणि तू म्हणतोस तसं पोराबाळांच्यातनी बी दिस जातील. इसनुमाला डोंगरवाट चढताना धाप लागलेली, पर केरबापुढं सगळं मन मोकळं करून तो बोलत होता. दुसरं काय नाही इसनुमा, तू आपल्या घरच्यासारखं हाय म्हणून म्हणायचं. बरं तू हो मोर, आता इथलंच कुठलं तरी बसून सुरू करतो कापायला. तसं केरबाला सोडून इसनुमा मोरली वाट चालायला लागला. वाट बरीच मागं पडत गेली तसा केरबाही, पर त्याच्या बोलण्यानं सुरू झालेला विचार अजून मनात चालूच होता. विचार करतच थकलेल्या पायानं इसनुमा बांधावर बसला. उशीर पतूर एकसारखं समोर बघत होता. त्याच्या समोर वाऱ्यावर हालत असलेलं उभं गवात होतं. इसनुमाला ते कापून त्याचा अजून भारा बांधायचा होता. वैरणीचा भारा गोट्यात टाकला. खोपड्यात पेंड्या सळ्या वळ्या लावून त्यातल्या चार पेंड्या सोडून म्हशीच्या पुढ्यात टाकल्या आणि दोरीची गुंडाळी करत इसनुमा घरात शिरला. सोप्यात मधल्या खांबाला टेकून उदासवानी बसला. तेवढ्यात आतनं हौसा पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आली. कवा बिन बोलायच्या आधीच येऊन बसलायसा, काय झालं व? हे घ्या पाणी. असं बोलतच जवळ तांब्या ठेवून हौसा बाजूला उभारली. काय नाही, तू तुझं आवर, जेवायला वाट जा, आवरून शेताकडं जायला हवं, इसनुमा म्हणाला. हौसाला बोलण्याचं हसू आलं आणि जरा हसतच ती बोलायला लागली. अव तुमचं सकाळपासून बघतोय मी, हे आवर ते आवर, अशी कामाची आवरावर करून काय तुमचा लोक आता लगेच घरात येऊन बसणार आहे वय? जरा दमाधीरानं घ्या की. पण हौसाच्या बोलण्यावर एक बी शब्द तोंडातनं न काढता इसनुमानं जवळचा तांब्या उचलला आणि बाहेर जाऊन खळखळून चूळ भरली. खाली बघतोय तर पावलाला भोवतीभोर राड डसलेली. तशीच हौसाला पुन्हा हाक दिली, अगं जरा मोठ्या डेसक्यातनं पाणी घेऊन ये, समधी राड शिपल्या पायाला. तसं हौसानं पाणी आणून दिलं. पायावर पाणी घेऊन सगळी पायाची राड धुवून काढली आणि वल्ल्या पावलानं इसनुमा आत जाऊन जेवायला बसला. घटकाभरात दोघांनी बी जेवणं आवरून लवकरच शेताला जायला बाहेर पडली. काल सांच्यापारी पडलेल्या झिरमाटानं वल्ली झालेली जमीन आजच्या उन्हामुळं सुकल्यावानी झालती. पोसावलेल्या भातांच्या ओप्यातलं पाणी बी मुरल्यावानी झालेलं. पावसाळ्यात पाण्याचा मुसंडा वाहणाऱ्या वगळातनं नकाड्या धारणं पाणी उतारतीला लागलेलं.
कुठं कुठं माणसं सप्पय खडकावरली खुरटी रानं काढून खळी तयार करायच्या नादाला लागलेली. दुपार टळत आलेली. दुपारच्या मोहरं सांच्या पातूर दोघांनी भुईमुगाचा राहिलेला एक टवका भांगलून काढला. घटकाभरानं एक जागी मारलेली रानाची थप्पी कवळ्यातनं बांधायला लावून इसनुमा हौसाला म्हणाला, हौसा, तू आता पळ घराकडं, बराच वकूत झालाय. आता एवढ्यात पोर येईल, मला गावातल्या स्टँडवर जायला हवं. तू हो मोर, ती सगळी आल्यावर पोराबाळासनी घेऊन येतो मागणं. तशी हौसा जरा इकडं तिकडं करत बुट्टी घेऊन वाटेला लागली. इसनुमानं खांद्यावरचा टॉवेल झटकून डोक्याला टापर बांधली आणि तो बी गावातल्या स्टँडच्या बाजूनं पावलं टाकू लागला. बराच वेळ इसनुमा स्टँडवर हुंबराच्या झाडाखाली पोराची वाट बघत बसला. कंच्या बी गाडीचा खायच्या बाजूनं मोठा आवाज आला की वर उठून खायल्या बाजूवर नजर टाकायचा. गाडी चढानं वर चढत येऊन समोरनं पुढं निघून गेली की परत इसनुमा गुडघ्यावर हात ठेवून पायावर भार देऊन खाली बसायचा. असं 3-4 टायमाला इसनुमाचं बसणं उठणं झालं आणि शेवटीला एक गाडी येऊन इसनुमाच्या पुढ्यात थांबली. जरा इकडं तिकडं होऊन खिडकीतनं आत बघितलं तर दोन माणसं खाली उतरली आणि पाठोपाठ आतनं हाक आली, आबा. तसा इसनुमाचा चेहरा उजाळल्यासारखा झाला. आनंदातच जरा मोहर झाला. अरे ये ये लेका ये, मगा ठेवणं तुमचीच वाट बघतोय म्या. जरा जपून उतर हा पोराबाळासनी घेऊन. बोल बोलतच लेकाच्या हातातली बॅग इसनुमानं घेतली. आबा, कसे आहात तुम्ही? सगळं बरं आहे ना? लेकाच्या बोटाला कवळ्या हातानं धरलेल्या नातीचं आणि सुनच्या पदरातल्या नातवाचं तोंड बघून इसनुमाचं मन भरून आलतं. पोरा, हा हे सगळं बरंच आहे म्हणायचं. तवर हातातलं मूळ सांभाळत सुननं इसनुमाच्या पायाला हात लावला. आणि आत्या कशा आहेत? हाय पुरी, ते बी हाय बरे. बरं, तुमचं सगळं हाय ना व्यवस्थित? इसनुमा दोघांच्याकडे बघून म्हणाला. आहे आबा, आमचं सगळं बरं आहे. तसा आनंदात इसनुमा, बरं इथं सगळं बोलाय ना ग, पोरासनी तेवढं सांभाळून चला मोर, मी हाय सामान घेऊन मागणं. तसं डोक्यावर मुंबईकरांच्या बॅगा घेऊन इसनुमा पोरासंग बोलतच सगळ्यांच्या सकट घराच्या वाटेला लागला. दारात आलेली लोक सून बघतात सोप्यात बसलेल्या हौसाचं हरकून पाणी झालं. घरात यायच्या अगोदरच दोन पावलं मोहरं होऊन नात नातीच्या गालावरनं हात फिरवून कडाडा तिनं बोटं मोडली. मटाटा मुक्क घेत सुनाच्या कडवरल्या मुलाला जवळ घेतलं. तसं इसनुमा हौसाकडं कौतिकानं बघित बोलला, अगं काय करायची ती मया नंतर न कर, आधी पोरांनी पाणी आणून दे बघू, एवढ्या लांब ना आल्यात ती.
असं म्हणून इसनुमानं सोप्यात घोंगडं हातरलं आणि त्यासनी बसायला सांगितलं. पाण्याचे तांबे दोघांच्या वर ठेवून हौसा नातीला पुढ्यात घेऊन बसली. लेका, बरं आहे ना सगळं तुमचं? आई, आम्ही मजेत आहोत, बाकी तू बरी आहेस ना? अंदू म्हणाला. चाललंय लेका बरं. आता कामाची धांदल सुरू झाली या. माणसांनी खळीतीन काढाय सुरू केल्यात. आज भुईमुग भांगलाय हात घातलाय. ही समधी कामं हाईतच म्हणायची मागणं. हौसा लेकासंग एकसारखं बोलतच बसली. अगं सगळं आपलं सांगत बसतीस काय त्यासनी चाला तेन ठेवतीस? इसनुमा जरा कावदाऱ्यासारखाच बोलला. तशी हौसा उठून सोप्यातनं बाहेर जायला लागली. बाहेर आणि काय कराय आता? आलो, चुलीच्या खोपड्यातली लाकडं संपल्यात, खोपीतनं चार तुरकाट्या तरी आणतो. तशी गडबडीत उठत सून पुढं झाली. आता तुम्ही बसा बोलत, मी चहाला ठेवते. पण उठलेल्या सुनला खाली बसवत हौसा बोलली, अगं पोरी बस, एवढ्या लांब ना आलायसा, कट्टाळा आला असेल. चहाला किती उशीर लागतो या? तुरकाडीच्या ढणाना पेटलेल्या जाळावर हौसानं घट्ट दुधाचा चहा केला आणि सगळ्यांना बाहेर आणून दिला. इसनुमा अगदी कौतिकानं पोराला नोकरीचं त्याने विचारत होता. अंदू, नोकरी व्यवस्थित सांभाळून करतोस नव? होय आबा. पोरा, मुंबईत राहायचं म्हणजे साधी गोष्ट नाही म्हणतात माणसं. त्यात तू असा सगळ्या बायका पोरासंग तिकडं म्हटल्यावर जीवाला त्याचाच घोर लागतोया. इसनुमा बोलत होता. आबा, लोक म्हणतात ते खरंच आहे. अहो, मुंबई म्हणजे गरीबाला श्रीमंत करणारी आणि श्रीमंतांनी एक एकदा कंगाल करणारी हाय. मग तिथं राहणाऱ्यांना विचार करायचा की आपण कसं वागून राहिलं पाहिजे. आणि प्रत्येकजण आपलं काम आणि आपली माणसं यातच भलं मानत असतो. तिथली माणसं म्हणजे घड्याला बांधून ठेवल्यागत नुसती धावत असतात बघा. थांबणं हे कुणाला माहितीच नाही. प्रत्येक शब्दातनं अंदू मुंबईचं गुणगान इसनुमाला सांगत होता. तसं हौसान इसनुमा मन लावून पोराचं बोलणं ऐकत होती. सारा ऐकून पोराला कष्ट देऊन शिकवल्याचं कुठंतरी चीज झाल्याचं समाधान त्या वक्ताला दोघांनी बी वाटालतं. इकडच्या तिकडच्या बोलण्यात सांज कधी झाली कुणालाच कळलं नाही. अंदू आल्यापासनं घर कसं माणसा पोरांनी गजबजून गेलतं. नात नातीला खेळवत त्यांना घेऊन बसत दिवसाचा येळ कसा निघून जायचा हौसाने इसनुमाला कळायचंच नाही. रिकामा वेळ मिळाला की इसनुमा थोरल्या नातीला घेऊन सकाळचं देवळापर्यंत जाऊन फिरवून आणायचा. घरात सून आल्यापासून हौसा चुलीपासनं जरा बाजूलाच झालेली. नातवा बिगार तिला बाकीचं काय सुचतच नव्हतं. घरात काय हवं न ग सगळं अंदूच बघायचा. त्यामुळे इसनुमाला आपलं गावागल्लीत सलगीच्या लोकातनी बसायला मोकळा वेळ मिळायचा. असंच 8-10 दिवस निघून गेलं.
कामाचं सुगीचं दिवस सुरू झालेलं. माणसाची भात कापणीच्या कामाची धांदल सुरू झालेली. तसं इसनुमाच्या मनाला आता थारा नव्हता. शेवटच्या 8 दिवसात घरातल्या सगळ्याच माणसांनी शेताला जाऊन बारीक सारीक कामं करून घेतली. भाताचं खळं बिळं काढून तयार झालतं, पर पुढं भात कापणीची बरीच कामं अजून निस्तरायची होती. आणि नेमका ह्योच घोर इसनुमा आणि हौसाला लागून राहिलेला. रात्रीची जेवणं आटपून सगळीच बाहेरच्या सोप्यात बोलत बसलेले. तवा अंदूनच विषय काढला. आबा, उद्या माझी 15 दिवसाची रजा संपते, त्यामुळे उद्या आम्हाला निघायला हवं. हे ऐकून इसनुमा आणि हौसा बी नाराज झाले. अरे पर किती दिवसांना आलायसा आणि 4 दिवस काढा की आल्या सर, इसनुमा कळवळून सांगायला लागला. नाही आबा, राहावंसं मलाही वाटतंय, पण रजाच इतक्या दिवसांची होती, त्यामुळे माझा नाईलाज आहे. पोरगा बोलत होता तसं हौसा इसनुमाच्या तोंडाकडे बघत होती. इसनुमाचा चेहरा तर हिरमुसल्यागत झालेला. घटकाभर सगळी शांत राहिली. त्यात इसनुमानच तोंड काढलं. पोरा, उद्या जातोयास तर एक विचारू काय रे? अंदूसकट त्याची बायको बी इसनुमाकडे बघायला लागली. आबा, का काय झालं? काय होईल, दुसरं काय नाही, या कामाच्या धांदलीत माणसाला माणूस गावत नाही, त्यात अजून आमच्या भाताला हात लागायला नाही, तेव्हा आम्ही दोघं काय काय करणार? एवढं भात कापून दाणं घरात इस्तो पतूर तुझ्या बायकोला इथं ठेवून जातोस काय बघ, तेवढाच आम्हाला हातभार लागल. इसनुमा बोलला तसं दोघं नवरा बायको गपघार, कुणाचंच त्याच्यावर बोलणं नाही. घटकाभरानं अंदूच विचार करून बोलला, आबा, हिला इथं ठेवायला माझं काय म्हणणं नाही, मी जाईन एकटा. हां, मी बरी राहीन इथं. ही शेतीची कामं करण्यासाठी नाही का आले मुंबईवरून इथं? मला अजिबात जमणार नाही हे अगोदरच सांगते, मी तुमच्यासोबतच येईन. एखादा चेंडू पायानं उडवून लावावा तसं अंदूचं बोलणं एका दमात विमलनं उडवून लावलं. सुनचं हे असलं बोलणं ऐकून इसनुमाने हौसा चाटच पडली. अंदूची तर पाकच पंचायत झाली. पुढं काय बोलावं त्याला काय सुधरणा. म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? शेतीची कामं जमणार नाही म्हणजे? वेळ आली म्हटल्यानंतर करायला नको? आणि त्या तुला आई आबाचं हाल माहितीच आहे, त्यांचं आत्तापर्यंत कष्ट तू बघते आहे डोळ्यानं. मग त्यांना थोडी मदत म्हणून इथं राहायची वेळ आपल्यावर आली तर राहायला नको? काहीच कसं कळत नाही तुला विमल?
अंदू थोडं समजावण्याच्या हेतूनं सांगायला लागला. ते काहीही नाही, मी तुमच्यासोबतच येणार. तुम्हाला सोडून मी इथं राहू शकत नाही. विमल आपल्या मतावर अजून बी ठामच होती. विमल, तू माझं कारण सांगून इथं राहायचं टाळू शकत नाहीस. जरा यांचा विचार कर आणि मग बघ तुला काय पटतंय का ते. दोघा नवरा बायकोंच्या वादात इस्नुमा मध्येच बोलला, अंदू राहू दे, गप बस. तिच्या मनात नाही तर कशाला उगीच बळजबरी. आम्ही होईल तसं करताव दोघं. काय आत्तापतूर कधी पाठीमागं ठेवलंय? इस्नुमा कष्टानं बोलत होता. अगं पोरी, आमासने आता निभावत नाही म्हणून म्हणायचं. तेवढंच याक माणूस हाताखाली असलं की आधार वाटतो या. आणि किती महिन्या दीड महिन्यात सगळी कामं आवरत्यात, मग तू जायला मोकळी. आणि आत्ता एक असं म्हणतेस, मग आमच्या माघारी हे सगळं बघाय नको. हौसाबी स्वतःच्या पोरीला सांगतात तसं सुनाला सांगत होती. तुम्ही उगीच मधी पडू नका. राहायचं का नाही ते आम्ही दोघं बघून घेऊ. आणि जास्तच कामं करायची हौस तुम्हाला असेल तर तुमच्या लेकालाच इथं ठेवून घ्या. रागाच्या भरात सून तडाडा हौसाला बोलली तसं हौसाचं डोळं पाण्यानं भरलं. आईलाच बायको उलट बोलली म्हटल्यावर अंदूचा राग मस्तकात शिरला. त्यासरशी उठून मोहरं होऊन बायकोला दोन तडाखं लावलं तशी तिची रडारड गोंधळ सुरू झाला. इस्नुमानच मधी पडून अंदूला मागं वडलं. आबा, हिचं हे असलं बोलणं काही आजचं नाही. या अगोदर मी हिला किती वेळा सांगितलं की 1-2 महिने इकडं राहीच जा, निदान अशा कामाच्या वेळी तरी इथं राहा, तेवढंच तुम्हालाही बरं वाटेल. पण हिच्या आडमुठ्या हाटमुरी वागण्यापुढं माझा आता नाईलाज झालाय. असू दे, सोड पोरा, इस्नुमा मध्ये पडून बोलला. नाही आबा, आता हे चालू देणार नाही मी. खूप झालं आत्तापर्यंत. ते काहीही नाही, ही उद्यापासून राहील इथं. मी एकटाच जाणार मुंबईला. अंदू एकदम काठावर येऊन बोलत होता. विमल त्याच्यामोर काय न बोलता आत जाऊन रडत बसलेली. दोघा नवरा बायकोशनी कसं समजवायचं आणि काय करायचं हौसा आणि इस्नुमाला कळतच नव्हतं. दोघांचाही नाईलाज झालता. घटकाभरानं सगळं शांत झालं तसा इस्नुमा उठून गोट्यात म्हशीला वैरण टाकायला गेला. रात बरीच झालेली. तशी चौबाजूला चार मुकी होऊन हातुरणावर आडवी पडली. अंधारात वरच्या वास्यामध्ये जसा रातकिडा किरकिर करालता तसं इस्नुमाच्या डोक्यात होईत होतं.
एरवाळीच उठून हौसानं चूल पेटवलेली. इस्नुमा आपला थोरल्या नातीला घेऊन देवळाकडं जाऊन यायचं म्हणून गेलता. हौसानं मिनत्या मिनत्या केल्या तरी काय सुननं चहा घेतला नाही. तिच्या वाटणीचा चहा तसाच बानुशावर पडून निवत आलता. सकाळपासनं कोणी कुणासंग धड बोलत नव्हतं. जो तो आपल्याच नादात. विमल तेवढी उठल्यापासून आवरून एका जागेलाच बसलेली. तिच्या समोर अंदू स्वतःची तेवढी कापडं गोळा करून एकच बॅग आपल्या कापडांनी भरत होता. ते बघून विमलनं रागासरशी उठून पाळण्यातनं मूल उचलून घेतलं आणि बाहेरच्या सोप्यात येऊन बराच उशीर ती मुलाला पाजत बसली. तिथंच बाजूला उळकुटी टाकून त्यावर मुलाला तिनं निजवलं आणि झोपलेल्या पोराच्या गालावरनं हात फिरवत डोळ्यात पाणी भरलं आणि कुणाला कळायच्या अगोदरच तिनं घराचा उंबरठा ओलांडला. हौसानं आपलं जेवणाचं ते आवरून घटकाभरानं ती बाहेर आली तर सोप्यात मूल एकटंच निजल्यालं. तशी ती बुचकळ्यातच पडली. अरे अंदू, तुझी बायको या नकाड्या पोराला सोप्यात निजवून कुठं गेली र? काय म्हणायचं या बाईला? मला वाटलं मगाधरनं बसली असेल मुलाला घेऊन येतं, तर कुठं गेली म्हणायची ही? अंदू काय झालं नसल्यागत बोलला, आई गेली असेल इथंच कुठंतरी गल्लीत. इतक्यात इस्नुमा नातीला घेऊन घरात आला आणि अंगाऱ्याची पुडी हौसाच्या हातात देत म्हणाला, हिथं अशी काय उभारलीस? बरं, ही पुडी दे जा अंदूला. तशी हौसा सुचत नसल्यागत बोलली, अव मगा ठावणं तुमची सून नकाड्या पोराला या बाहेर सोप्यातच निजून गेल्या कुठं? हौसा जशी बोलली तसा इस्नुमा कासबारूनच गेला. भिवून त्यानं अंदूला हाक दिली, अरे अंदू पोरा, तू पण असं का खुळ्यावानी करायलायस? जा जा, अगोदर तिला हुडकून आण, आधीच ती रागात हाय. इस्नुमा खरंच भ्याला होता. तासभर झालं तिघं बी तिला हुडकीत होती. सगळा गल्लीगाव पिंजून काढला, पर कुठंच तिचा पत्ता लागला नाही. तिघांच्या बी हातापायाचं अवसान गळालं. उसात भांगला गेलेल्या बायका उन्हाचंच गावाच्या बाजूनं पांदीच्या सडकनं पळत येत होत्या. त्यात खालच्या गल्लीची पाराका आणि शिरमाई त्या तर रडत आरडतच मोहर लागलेल्या. इस्नुमाच्या गल्लीत त्या 5-6 बायकांचा घोपळा शिरला तशी अखंड गल्ली त्यांच्या भोवतीभोर जमा झाली. काय झालंय हे अजिबातच कुणाला समजत नव्हतं. म्हातारी शिरमाई तरी अंगानं लाट लाट कापालती. तशी पारक्का दम खाऊन बोलली, इस्नुदाजी कुठं आहेत? त्यासनी पहिलं बोलवा. तसं लांबनच येत्याला इस्नुमा आणि अंदू गर्दीत घुसला. ह्यो बघ आलाय, बोल आता, सगळीजण म्हणाले. अव तुमच्या सुननं नदीच्या बंधाऱ्यात उडी घेतली व.
पाराक्का बोलली. ते ऐकून सगळ्यांचं धाबच दणाणलं. सगळी माणसं ऐकून छिन्नभिन्न झाल्यागत झाली. इसनुमा आणि अंदूच्या अंगाचं पाणी पाणी झालं. डोळ्यामोरं काजू उभारल्यागत इसनुमाच्या डोळ्यासमोर अंधार जमा झाला. तसा तो खालीच माटक्यान बसला. सगळीकडं एकच गोंधळ उडाला. अंदू मोरं आणि गावची माणसं खायल्या बंधाऱ्याकडं दनाट पळत सुटली. दुपारच्याला गावकऱ्यांच्या हाताला मडं गावलं. मुका झालेला अंदू डोळ्यात पाणी भरून हुंदकं देत बायकोच्या तोंडाकडं बघित होता. इसनुमा चिनभिन होऊन डोक्याला दोन्ही हात लावून बसलेला. पुढ्यात माणसांची गर्दी तर मावना. त्यातच गावचा सरपंच अण्णा पाटील पुढं होऊन बोलला, इसनुमा, आजचा ह्यो प्रसंग तुमच्यावर खरंच वाईट आलाय, पण अशायला आपल्याला सावधगिरी बाळगायला पाहिजे. आता इथं रडत बसून चालणार नाही. आता तुम्ही एकच करायचं. तसं अंदू इसनुमा सकट सगळी माणसं पाटलाकडं बघायला लागली. पाटील, आता काय करायचं म्हणता? इसनुमा डोळ्यात पाणी साठवत बोलला. इसनुमा, तुम्ही नुसतं निमित्ताचं धनी झालेला आहे. रात्री तुमचा वाद झाला आणि आज हे घडलं. तेव्हा अशाईला पाहुण्यासनी कंच्या तोंडून काय सांगायचं खरं खोटं? तेव्हा तुम्हीच इथून बाजू काढा. रागाला डोळं नसत्यात इसनुमा. कवा काय घडल कळायचं बी नाही. पाहुण्यासनी समजवायला आम्ही हाय. पाटील, पोर अशी वागल असं कधीच वाटलं नाही बघा. अहो, घरात नकाड प्वार हाय, त्याच्याकडं बघून तरी. पोरीनं रागाच्या भरात स्वतःहून लेकराची थानतूट केली बघा. इसनुमा रडत बोलत होता. तसं पाटील मोरचं बोलू लागला, सोड आता ते, हे असलं बोलायचे आता येळ नाही बघ. आणि या टायमाला तुमच्या मागं समदा गाव हाय, काय बी घाबरू नकसा. तसा अण्णा पाटलाच्या बोलण्यानं इसनुमाला जरा धीर आल्यासारखा वाटला. दिवस मावळ तिकडं कलतीला लागायला कोल्हापूरला नेलेलं मडं गावात आलं. इसनुमाच्या गल्लीला गावातल्या माणसांचा तुंब लागलेला. दारबंद घरासमोर विमलचं मडं उगवतीला डोचकं करून आडवं ठेवलेलं. त्यावर माहेरच्या मायेचा जौंदाळा तुटून पडत होता. तर एकीकडं गडी माणसं पाहुणं तावा तावानं इसनुमाच्या सगळ्या घराला बोल लावित होती. आमच्या पोरीच्या मरणाला जबाबदार आहेत त्यासनी पहिलं बाहेर काढा आणि मगच पोरीला उचला, असा हेकाच त्या सगळ्या पाहुण्यांनी गावामोरं लावून धरलेला. सगळं गावकरी बुचकळ्यात पडलेलं. एकतर वकोत बराच झालेला, जरा कमी अंधार पडायची गाठ होती आणि इकडं माहेरचं पाहुणं काही माघार घ्यायला तयार नव्हते. शेवटीला नाईलाजानं अण्णा पाटीलच पुढं होऊन बोलले, पाहुणं, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच इसनुमाचं घराणं बघत आलाव, पर असला बाका प्रसंग त्यांच्यावर कधी यायला नाही. अव त्याचं आयुष्य या शेताढोरात बैला मसरात गेल्यालं. कुणाचं याक नाही का काय नाही. नांगराच्या फाळासारखा तो झिजत आलेला माणूस. त्याचं तुम्ही काय वाकडं करणार आहे नवं ते उद्या करा, पर या घडीला टाईम बराच झालाय. सगळा गाव ताटकळत उभारलाय उशीर ठावणं. तेव्हा तुम्हीच ठरवायचं हे हितच थांबवायचं काय वाढवायचं. तरी बी पाहुणं काही माघार घ्यायला तयार नव्हते. त्या पाहुण्यातलाच एकजण पुढारी मोरं होऊन बोलला, म्हणजे सरपंच आम्ही वाढवतोय असं म्हणायचं आहे तुम्हाला? तसं नव्हं पाहुणं, खरं खोटं मागणं बघाईल, पर किती वेळ असं मडं पुढ्यात घेऊन बसणार आहेसा? ह्या मोरं गावचा नाईलाज आहे. मग हे तुमचं तुम्हीच बघा, आम्ही आपलं फिरतो माघारी. पाटील शेवटी निर्वाणीचं बोलल्यावर मात्र सगळं पाहुणं भानावरती आलं. आता बोलून काही उपयोग नव्हता. घटकाभरातच दोन्हीकडची माणसं मोहरं झाली. सांज वकोत बराच झालेला. आता अंधार पडायची गाठ होती. तिकडं इसनुमाचा गोतावळा दोन्ही लेकरांनी पोटाला धरून हमसून हमसून रडत बसलेला आणि इकडं तिन्ही सांजला लेकूरवाळी पोर सासरच्या गोतावळ्या माघारी आता वाटला लागलेली.
तर मंडळी, आपल्याला ही कथा कशी वाटली? आपली प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.